नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कन्यापूजनाचे महत्त्व, कन्यापूजन करताना कोणती काळजी घ्यायची आहे, कन्यापूजन करताना या चुका चुकूनही करू नका, असं केल्यामुळे कन्यापूजनाचा कुठलाही लाभ आपणास मिळणार नाही. त्याचबरोबर कन्यापूजनामध्ये कन्याला कोणतं भोजन द्यायचं आहे, त्याचबरोबर कन्याची कशी ओटी भरायची आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या उपासनेसोबत अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते, ते विशेष मानले जाते. या दिवशी 9 मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजन केले जाते. जाणून घेऊया कन्यापूजन कधी आहे व त्यांच्या पूजनाची योग्य विधी काय आहे. तर मंडळी, नवरात्रीत कन्यापूजनाचे महत्त्व काय हे जाणून घेऊया. कन्यापूजन केल्यामुळे आपणास कोणकोणते लाभ मिळतात हे जाणून घेऊया. घरात सुखसमाधान नाही, पैसे विनाकारण खर्च होत आहेत, घरात मतभेद, भांडण, क्लेश होत असतील, नोकरी लागत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही, खूप मेहनत करता पण मेहनतीच्या मानाने फळ कमी मिळत आहे, तर मुलं होण्यास अडचणी येत आहेत, नवरा बायकोचं पटत नाही, नवरा बायकोमध्ये सतत सतत भांडणं होत राहतात. अशा अनेक समस्येवर उपाय म्हणजे नवरात्रीतील कन्यापूजन. 9 कन्याला पूजल्यामुळे नवदुर्गाचा आशीर्वाद आपणास मिळत असतो. ज्यांना नवदुर्गाचा आशीर्वाद मिळतो तो मनुष्य कधीही दुःखी होत नाही. नवरात्रीत कन्यापूजन करून भरपूर पुण्य मिळवता येते. कन्यापूजन आपणास खूप लाभ मिळवून देते. पण काही कारणास्तव तुम्हाला 9 कन्या मिळत नसतील तर तुम्हाला 1, 3, 5, 7 जेवढ्या कुमारिका पूजता येतील तेवढ्या घरी बोलवा व विधिवत त्यांची पूजा करा. त्यांना चांगले भोजन देऊन तृप्त करा. घरात धनधान्य सुखसमाधान कधीच कमी पडणार नाही. घरात धनधान्य सुखसमृद्धीची कधीच कमतरता भासणार नाही. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करून बघा, नक्कीच आपणास अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, काही महिला प्रश्न विचारतात, आपल्या घरचीच कुमारिका चालते का? तर घरातील कुमारिका हे दुर्गा व लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे घरातील कुमारिका सुद्धा चालत असते. अवश्य त्यांची सुद्धा पूजा करावी. नवरात्रीची सुरुवात अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होत असते आणि नवमी तिथीला समाप्त होते. यावर्षी 3 ते 12 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र उत्सव असणार आहे.
नवरात्रीत कन्यापूजनाला खास महत्त्व आहे. तर कन्यापूजा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केले जाते. नवरात्रीच्या पूजेसोबतच नवरात्रीच्या 9 दिवसात कन्यापूजनालाही विशेष महत्त्व आहे. मुलीची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते, नाहीतर ती अपूर्ण राहते, अशी धार्मिक आपली मान्यता आहे. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीचा क्षय झाला असून 11 ऑक्टोबरला अष्टमी व नवमी तिथीचा उपवास आहे, तर 12 ऑक्टोबरला नवरात्र संपणार आहे. तर 12 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. 11 ऑक्टोबरला कन्यापूजन आपण केलं पाहिजे. कन्यापूजनासाठी 9 मुली बोलावण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेच्या 9 रूपाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजन केले जाते तेव्हा देवी माता तिच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते, घरात सुखसमृद्धी नांदते. नवरात्रीत कन्यापूजेची पद्धत काय हे जाणून घेऊया. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्येला बोलावले जाते, त्यांना आमंत्रण दिलं जातं. त्यानंतर अष्टमी आणि नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याची संकल्पना आहे. कन्यापूजनासाठी हरभऱ्याची भाजी, पुरी आणि हलवा, त्याचबरोबर खिरीचा सुद्धा नैवेद्य आपण नऊ माताला अर्पण करू शकता. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ धुवावे. त्यानंतर मुलींना आसनावरच बसवायचं आहे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, यासाठी 9 मुलीला आसन दिलंच पाहिजे. पुरी आणि हरभऱ्याची भाजी अर्पण करायची आहे. त्याचा नैवेद्य 9 कन्यांना अर्पण करायचा आहे. मुलींचे जेवण संपल्यावर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसवावे. त्यानंतर त्यांची विधिवत ओटी भरावी. त्यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकाचा तिलक करायचा आहे आणि रक्षासूत्र हाताला बांधून त्यांच्या पायाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर नऊ कन्याची विधिवत ओटी भरायची आहे, त्यांना भेटवस्तू द्यायची आहे. त्यानंतर दक्षिणासुद्धा द्यायचा आहे. नऊ कन्याला भोजन दिल्यानंतर दक्षिणा अवश्य दिला पाहिजे. जर आपण मुलींना दक्षिणा देत नसाल तर आपणास नऊ कन्या पूजन केल्याचा कुठलाही लाभ मिळणार नाही. यासाठी मुलींना दक्षिणा अवश्य दिला पाहिजे. कन्यापूजन करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपाची पूजा केली जाते, हे विशेष मानले जाते. त्यासोबतच नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. कन्यापूजेमध्ये 2 ते 10 वर्ष वयोगटातील मुलींना घरी बोलावून कन्यापूजन केले जाते. माता राणीची भक्तिभावाने पूजा करून कन्यापूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. असं केल्यामुळे माता आपल्या भक्तावर सदैव कृपा करून सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण करते.
कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करते, अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी सुद्धा लाभत असते. तर कन्यापूजन आपण अवश्य केलं पाहिजे. तर मंडळी, कन्यापूजन करताना या चुका करू नका. कन्यापूजन करण्याआधी कन्याच्या हाताला धागा अवश्य बांधला पाहिजे. कन्येला आसनावरच बसवलं पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. ते कन्यापूजन केल्याचं कुठलंही फळ आपणास प्राप्त होत नाही. यासाठी कन्येला आसनावरच बसवलं पाहिजे. नऊ कन्या पोटभर जेवतील असंच भोजन बनवलं पाहिजे. भोजन जास्त तिखट नसावं. कन्यापूजन करताना कन्येला पूर्व दिशेला मुख करून बसवायचं आहे. अन्य दिशेला चुकूनही बसवू नका. नऊ कन्याची विधिवत ओटी भरावी. वस्त्र, भेटवस्तू, श्रृंगाराच्या वस्तू दिल्या पाहिजेत. तर मंडळी, नवरात्रीमध्ये कन्या म्हणजेच कुमारिकेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. साधारणतः नवरात्री सुरू होताच अनेक जण कन्या पूजा करण्यास सुरुवात करतात, परंतु अष्टमी आणि नवमी तिथीला विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपण जे कन्यापूजन करत आहोत त्या सर्व कन्यांचे वयानुसार काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा मानले जाते आणि आई सुभद्रा तिच्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. यामुळे 10 वर्षाच्या कुमारिकेला आपणास सुभद्रा आई म्हणून पूजा करायची आहे. 2. 9 वर्षाच्या मुलीला खरे तर दुर्गा म्हणतात. तिच्या पूजनाने शत्रूचा नाश होतो आणि सर्व कामे पूर्ण होतात. यामुळे 9 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 3. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात. तिची पूजा केल्याने वादविवादात विजय प्राप्त होतो. यामुळे 8 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 4. 7 वर्षाच्या मुलीचे रूप चंडिकेचे मानले जाते. चंडिकेची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते. यासाठी 7 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 5. 6 वर्षाच्या मुलीला ज्ञान, विजय आणि राजयोग देणाऱ्या कालिके मातेचे रूप समजले जाते. यासाठी 6 वर्षाच्या कुमारिकेचे पूजन अवश्य केले पाहिजे. 6. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात आणि तिची पूजा केल्याने व्यक्ती रोगापासून मुक्त होतो. यामुळे 5 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 7. 4 वर्षाच्या मुलीला शुभ मानले जाते आणि तिची पूजा केल्याने कुटुंबाचे कल्याण होते. यामुळे 4 वर्षाच्या कुमारिकेचे सुद्धा पूजन केले पाहिजे. 8. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती मानले जाते आणि तिची पूजा केल्याने धनधान्य तसेच कुटुंबात सुखसमृद्धी येत असते. यासाठी 3 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 9. 2 वर्षाच्या मुलीची पूजा केल्याने गरिबी आणि दारिद्र्य दूर होतं. यासाठी 2 वर्षाच्या कुमारिकेचे सुद्धा आपण पूजन केले पाहिजे.
तर मंडळी, नऊ कन्यासोबत एका छोट्या मुलाची सुद्धा पूजा करायची आहे. एक छोटा मुलगा म्हणजे भैरवनाथाचे प्रतीक मानले जाते, म्हणून एका छोट्या मुलाची सुद्धा पूजा करायची आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.